नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा व्लॉग घेण्याचं कारण म्हणजे आज आहे सालाबादप्रमाणे आपल्या वाडीची पूजा. तर मित्र हो, काल रात्री म्हणजे आम्ही पूजा बांधायला घेतलेली अगदी दहा साडेदहा वाजता आणि सकाळी पहाटेपर्यंत आम्ही पूजाच बांधत होतो. तर पूजा पण दाखवतो तुम्हाला. तर आज संध्याकाळी आपल्या इथे Naman आहे टेंब्यामध्ये, तर त्याचे पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतीलच आपल्या चॅनलवरती. तर आजचा व्लॉग खूप मस्त होणार, तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि जर व्हिडिओ असेल नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र हो, जवळजवळ आता तीन वाजत आलेले आहेत आणि आता पूजेला सुरुवात झालेली आहे. तर भटजी वगैरे आलेले आहेत, तर चला आपण आता तिकडेच जाऊया. तर मित्रांनो, हा बघा, पाहू शकता हा आपला स्टेज आहे, इथेच Naman होणार आहे.
मंडप मजबूत आहे का? तो उंदीर वर हा उंदीर वर काढायचं नेमका.
बघा, पूजेला बसलेले आहेत गौरव दा, बघा गौरव बसलाय.
ते चढायला जागा कुठं आहे?
बघा पूजा.
पण लोकांना दिसायला पाहिजे रे, लोक रस्त्यावर जाणार.
हाय हाय हाय.
ते नव्हे.
तर मित्र हो, पूजा अजून चालू आहे आणि इकडे स्टेजचं काम चालू करायला घेतलेलं आहे, म्हणजे ताडपत्री टाकायला. आणि पावसाचं आगमन झालेलं आहे, पाहू शकता. हे बघा, पाव बारीक बारीक पाऊस पडायला लागला आहे. तर पाहू शकता, हा बघा थोडं थोडं काळोख येतो इकडनं. जोरात येऊ दे नको, आत्ता काय तर पडू देत बारीक बारीक, पण रात्री पडू देत नको, कारण Naman आहे पूर्ण सुरळीतपणे पार पडू देत. हे बघा ताडपत्री टाकतोय भाग्या आता चढल्यावरती. हा ऊन पाडला ऊन पाडला. तर हो, आता आपण जाऊया आरतीला. चला, आरती आता सुरुवात करत आहेत.
भवानी सहित नमामि. कर्पूर आर्तिक दीपम समर्पयामि. श्री सत्यनारायण महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर उंची सेंदुराची, कंठी जडे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना.
हो, आरती वगैरे आवरलेली आहे आणि आता स्टेजचं काम का- चालू करायला घेतलेलं आहे. म्हणजे इकडे शेणेट वगैरे बांधायचं आहे, सो त्याचं काम चालू आहे. हे बघा, सर्वजण इकडेच आहेत आणि पाऊस सुद्धा आता गेलेला आहे. हे बघा, ताडपत्री आहे, ताडपत्री पण इकडच्या साईडला बांधायचं आहे. ए बाबा, कुठं फिरू? मित्र पाहू शकता इकडे शेणनेट बांधून झालेलं आहे या साईडला आणि या साईडला ताडपत्री होतीस. आणि इकडे चेंजिंग रूम आहे, नमनवाल्यांसाठी इथे चेंजिंग रूम ठेवलेला आहे. हे बघा, आणि खालती ताडपत्री अंदरायचे आहेत प्रेक्षकांसाठी. तर मित्र हो, जवळजवळ आठ वाजत आले आहेत आणि आता आपण चाललोय पा-, पूजेच्या पाया पडण्यासाठी. बघा, यश आहे, यश आलाय मुंबईहून. आणि आता Naman मंडळ म्हणजे नमनवाले सुद्धा आले आहेत. सेटअप लावायला सुरुवात केली नाही त्याने. हा बघा, इकडेच आहेत लाइटिंग सेटअप आणि डीजेचा सेटअप जो आहे, साऊंड सिस्टीम, तर त्याचा सेटअप लावतायत. तर चला आपण आता पूजेच्या पाया पडण्यासाठी जाऊया. सगळा सेटअप लावतायत, बघू शकता. तर पावसा पाऊस पण आलेला आहे बारीक बारीक. हा बघा, इकडे लाईट दिसत असेल तुम्हाला.
त्या बाकीच्या मुलांकडे जा तिकडे.
मित्र बघा, इकडे सेटअप लागतोय आणि यांनी पावसाची पण सोय करून ठेवलेली आहे. तर सर्व पिशव्या वगैरे टाकलेले आहेत लाईट सिस्टीमवर. सेटअप लागतोय पण पाऊस सुद्धा येतोय. तर आता येऊ दे काय तो, पण रात्री जेव्हा Naman चालू होईल तेव्हा थांबू दे बस, बाकी काही नाही.
आता ही ताडपत्री आहे ते आपण अंत म्हणजे हे सर्वजण <laughs> अंतरत आहेत. हे काय काय जण आहेत ते आता चटई वगैरे अंतरायला आलेले आहेत. ते बस सृष्टी आले चटई घेऊन. हे तू ना चटई अंतरत आहेस?
हो, चटई घालतो, लोकांची सेवा करतो आम्ही.
नाही ना, तुझी चटई नाही का अंतरत आहेस? हे पहिलाच नंबर लावलायस? हे नंबर लावायला आले, नंबर लावायला आलेस ना? अभय गेला. हे नंबर लावायला आले आहेत. हे मी इथं बसणार, मी आहे बघ काय होत आहे बघा. त्याचा सेटअप केलेला आहे.
कृष्ण आहे हा हे.
हा कृष्ण आहे काय?
<laughs> घाबरतो पळायला, तू व्हिडिओ व्हिडिओ करू नकोस.
तर बाकीचे सेटअप घेऊन येतात आता. हे बघा टेम्पो करून दुसरा टेम्पो आलेला आहे आणि तिकडे एक आहे तिसरा टेम्पो.
कोपरा के कोपरा. हो दादा,
कोपरा घेतलाय.
सगळे जण सीन आहेत ना, रस्ता रॉंग आहे.
रोज सगळ्यात जास्त ते स्वतःच म्हणा चांगला आहे.
हा, त्यांना म्हणजे कोणी
दमलास काय रे? दमलास? बोल बोल काहीतरी बोल. काय बघा शार झाला आटपलाय तो. हे बघा शार्फी लागतात आता, शार्फी लावल्या जातात. तर हो सेटअप झालेला आहे अर्धा, अजून आता मेकअप वगैरे स्टार्ट केलेला आहे. आणि इकडे आतमध्ये आता पडदे बांधायला सुरुवात केलेली आहे. तर मित्र Naman वरती स्टार्ट होईल दहा वाजता. हे बघा तयारी बघा आमची. फटाके घातल्या, फटाके बघा किती आणला आहे. हे बघा तर फटाके घेऊन चालला आहेत वरती. ह्याच्यात सगळे स्काय शॉट आहेत आणि माळी आहेत. हे बघा मित्र पाऊस आलेला आहे आता. Naman स्टार्ट करणार होतो आता थोड्याच वेळात, तर पावसाचं आगमन झालेलं आहे तेवढ्यातच. मगाचपासून शांत होता आणि आता जोरात सर आलेली आहे पावसाची. पाहू शकता बघा रोड पण भिजवली किती. अं, काय बोलणार आता. तर मित्र आता बारीक बारीक पाऊस झालेला आहे. हे बघा बारीक बारीक चालू आहे अजून. आणि आता थोड्याच वेळात Naman चालू करत होतो आपण, तर पावसाची सुरुवात झालेली आहे. हे बघ सर्वजण इथे सर्व ताडपत्र उचलावं लागल्या.
तुम्हालाच घेतलंय. तर मित्रांनो पाऊस आता थोडा बारीक बारीक म्हणजे थोडा गेला जमा आहे आणि प्रेक्षक वर्ग आता परत एकदा बसायला लागलेला आहे, पाहू शकता. आणि तसंच झालं पाहिजे. आणि गाणं सुद्धा पाहू शकता तुम्ही बॅकग्राऊंडला पावसाचं लावलेलं आहे. एक सर येऊन गेली आणि खूप मोठी सर येऊन गेली, पूर्ण रस्ता भिजवून टाकला या सरीन. ताडपत्री पटकन उलट्या गेलेल्या या, त्यामुळे भिजलत नाही आहेत. सो आता थोड्याच वेळात आपलं Naman स्टार्ट होईल. होय. नमस्कार. <laughs> कसा एक्सपिरियन्स होता?
एकदम मस्त, एकदम मस्त.
भिजलास? घामान भिजलास की पावसान भिजलास?
पावसात भिजलो यार.
म्हणजे काय करताय तुम्ही?
टाळ करतोय, टाळ.
टाळ?
पावसात टाळ वाजवतोय.
तर मित्र आता थोड्याच वेळात कार्यक्रम आपला म्हणजे Naman सुरुवात होणार आहे. तर जवळजवळ आता वाजले आहेत साडे दहा बरोबर.
श्री गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो. या विश्वकर्मा च्या चरणी नतमस्तक होतो. या शिरगाव गावची ग्रामदेवता श्री आई अधिष्ठी आईच्या चरणी नतमस्तक होतो. श्री भराडी आईच्या चरणी नतमस्तक होतो. माझ्या टेंभ्याची ग्रामदेवता श्री आई भैरी जुगाईचा आशीर्वाद घेऊन रसिक जन हो, हा रंगभूमीचा कलाकार, हा रंगभूमीचा कलाकार हा आपला वेड्यावाकड्या कलेचा सादरीकरण करत असताना तुमच्या आशीर्वादानं उभा असतो. म्हणजे रसिक जन हो, खरे कलाकार तुम्ही सुद्धा आहात.
तर मित्रांनो Naman स्टार्ट झालेलं आहे.
सत्यवान खाडे, अरविंद खाडे, संतोष खाडे, light sound, light sound, आकाशाला मावळणकर पाली, नेपथ्य कलाभूषण प्रशांत खाडे, विराट खाडे, तेजस खाडे.
चढवी राज खेळल मनाचा साज.
मृदंगाचा नाद घुमला घुमला. शिव पार्वतीचा गण रंगी नाचला, शिव पार्वतीचा गण रंगी नाचला, शिव पार्वतीचा गण रंगी नाचला, शिव पार्वतीचा गण रंगी नाचला.
तर मित्र पाहू शकता पब्लिक आता प्रेक्षक वर्ग आता कुठपर्यंत आलेला आहे, म्हणजे पूर्ण रोडवर प्रेक्षक वर्ग आहे, प्लस आतमध्ये पण आहे.
इंद्रा, हे इंद्रदेवा, नीट आई विश्वनाराची हजारो वर्ष तपश्चर्या करून गणपतीने मला जास्त वर दिला. या पृथ्वी तलावरती असलेले ऋषीमुनी, राजे महाराजे, सर्व जीव सजीव यांच्यावर हुकुमशाही करून मी तुझा हा स्वर्गलोक माझ्या ताब्यात घेण्यासाठी आणि या सर्व लोकांवर माझा अधिकार चालवण्यासाठी आलो आहे.
तर मित्र तिकडे Naman चालू आहे, आम्ही पूजेच्या इथे आलो. हे बघा इकडे अंथरूण टाकलेला <laughs> म्हणजे पडदा होता. दोन दिवसाचे जागरण आहेत, डोक्याने जाम झालेला. हे बघा झोपला होता तिकडे, मी पण झोपलो होतो, म्हटलं दाखवाया तुम्हाला. हे बघा कसं झोपलेत बघा. गवळींचं सुरू झालं की इकडनं डायरेक्ट गवळण शूट करायला. हे बघा कसं प्रसादी खाताय बघा. हे बघा, हे बघा.
देव हो, तुमची आराधना पाहून मी प्रसन्न झालो आहे.
शिरा शिरा खाताय शिरा.
मी काय सेवा करावी सर्व देवतांची?
झाला सपलो, हे सपलो काय?
अरे नको.
तव बिंदुवन किरणानी उषा जागली हर्षानी, कोंबडाने बाग दिली पहाटाने जागली, ओ कोंबडाने बाग दिली पहाटाने जागली.
कधी होतो
कधी होतो राम मी, कधी होतो श्याम, कधी होतो राम मी, कधी होतो श्याम. घनश्याम सुंदर मी आहे घनश्याम, घनश्याम सुंदर मी आहे घनश्याम.
आत्ताच Naman आवरलेलं आहे. जवळजवळ वाजले आहेत आता तीन आणि आता सर्व सेटअप काढलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा. तर मित्र, आजचा हा व्लॉग आपण इथेच एंड करतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली.